संग्रामपूर तालुका किसान काँग्रेस कमिटीचे गणेश पाटील, भाई वासुदेवराव मानखेर यांचे नातू आणि काकोडा येथील शेतकरी बांधव, ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून व्हॉइस ऑफ मीडियाचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्य यांचा सत्कार सन्मान सोहळ्याचे आयोजन दिनांक सोळा जानेवारी शुक्रवार रोजी चार वाजता गणेश पाटील यांच्या निवासस्थानी करण्यात आले. यावेळी काकोडा येथील शेतकरी बांधवांकडून पत्रकारांना डायरी, पेन व दुपट्टा देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर स्नेहभोजनाने सांगता करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायकी, प्रल्हाद सावतकर, काशीनाथ मानकर, तालुका अध्यक्ष मीर कमुद अली, दयालसिंह चव्हाण, सचिन पाटील, सुचित धनभर, युसुफ शेख, नामदेव रेवतकर, सुनील ढगे, रवींद्र दांडगे, मतीन शेख, उदयभान दांडगे, प्रभू पारसकर, हनुमान सिंह राजपुरोहित, सुनील मुकुंद यासह व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. maharashtra T V twenty four करिता सचिन पाटील, संग्रामपूर, बुलढाणा.
हे असतील समजा, ते आपण आपल्या प- प- वृत्तपत्रात प्रकाशित करून पीक विम्याचा संदर्भ असो किंवा अ, अतिवृष्टीचा असो किंवा शेतकऱ्यांच्या कुठल्याही योजनेचा असो, हे आपण शासनाला विविध याच्यावर धारेवर धरता, त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होतो व कुठंतरी आपला आमच्या म्हणजे आमचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांचा सर्व शेतकऱ्यांचा आपण फायदा हे करता. त्यामुळे आम्हाला कुठेतरी असं वाटते की आपले पत्रकार बांधवांचा आपण कुठं मान सन्मान सत्कार केला पाहिजे. यामुळे या या याकरता आम्ही आपला सत्कार ठेवला व आपण आल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.